हा स्वच्छ शाळा पारितोषिक वितरण कार्यक्रम आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन या ठिकाणी घेत आहे. त्या निमित्ताने आलेल्या सर्व पत्रकारांचं मी कमिटी मेंबर म्हणून आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. खऱ्या अर्थाने मला सांगायला अत्यानंद होतो आहे की ज्यावेळेस सर आपण ही स्पर्धा सुरू केली, ही स्पर्धा सुरू केल्यानंतर तत्कालीन त्या काळचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण राज्यभर माझी मुख्यमंत्री सुंदर शाळा ही शाळा या ठिकाणी स्पर्धा सुरू केल्या आणि त्याचा निश्चितच शाळेच्या ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा कायापालट झाला. निश्चितच आरोग्य असेल, पर्यावरण असेल, भौतिक सुविधा असतील, या अनुषंगाने कमिटीने त्या त्या शाळेला प्रत्यक्ष व्हिजिट देऊन अतिशय 5 जिल्ह्यातील आणि 62 तालुक्यातनं या शाळेचं सर्वेक्षण केलं आणि या 5 जिल्ह्यातून आणि 62 तालुक्यातनं आपण या ठिकाणी 11 जूनला हे पारितोषिक वितरण करत आहे. मी आलेल्या सर्वच पत्रकार मंडळींचं या ठिकाणी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो आणि
संत सोपान काका सहकारी बँकेच्या वतीने आणि श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळांच्या समन्वयाने आपण संस्थेचे संस्थापक स्वर्गीय केशवराव जगताप साहेब यांच्या जयंतीनिमित्ताने दरवर्षी संत सोपान काका स्वच्छ सुंदर शाळा योजना राबवलेली आहे. पुणे विभागामध्ये 5 जिल्हे येतात. पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये आपण स्वच्छ सुंदर शाळांचं मूल्यांकन करण्यासाठी फॉर्म वितरित केले जातात जुलै ऑगस्टच्या दरम्यान. ते फॉर्म प्रत्येक शाळेला पोहोचवले जातात. त्याच्यामध्ये भौतिक सुविधा, गुणवत्तापूर्ण असणारे शैक्षणिक विभाग, त्याचप्रमाणे विविध सुविधा शाळेतल्या, त्याचं मूल्यमापन केलं जातं. साधारणतः 150 सदस्य आपले ह्या शाळेंना भेटी देतात व 3500 शाळांना भेटी देण्याचा प्रयत्न केला. त्यातून 207 शाळांना आपण बक्षीस वितरण करणार आहोत. तशा स्वरूपाचं नियोजन केलेलं आहे. काकांचं स्वप्नही तसंच होतं की आपण प्रत्येक शाळा ही स्वच्छ असली पाहिजे, सुंदर असली पाहिजे, वृक्षप्रेमी असली पाहिजे. अशा स्वरूपाचं नियोजन खरं त्या प्रत्येक शाळेमध्ये असण्याचा दृष्टिकोन ठेवला होता. त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आणि या योजनेचे प्रणेते माजी आमदार संजय जगताप साहेब यांच्या माध्यमातून ही खरी योजना सुरू झाली आणि त्याला अर्थसहाय्य म्हणून संत सोपान काका सहकारी बँके देत आहे. त्याचे अध्यक्ष माननीय कोठाडिया साहेब येत आहेत, व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष प्रकाशदादा येत आहेत, सर्व सोपान काका बँकेचे सदस्य, शिवाजी शिक्षणचे आणि समन्वय समितीचे मेंबर या ठिकाणी सर्वजण आहेत. त्या दृष्टिकोनातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये 3 प्रथम क्रमांक काढले जातात. प्रत्येक पारितोषिकामध्ये प्रथम पारितोषिक हे 10,000चं आहे, दुसरं पारितोषिक हे 7,000चं आहे आणि तिसरं पारितोषिक 5,000चं आहे. आणि पुन्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक उपक्रमशील शाळा दिली जाते, त्यालाही 5,000चं पारितोषिक, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र दिलं जातं. आणि त्याचा गावगाव अतिशय चांगल्या पद्धतीने शाळेचं रेकॉर्ड अपडेट झालं, शाळा चांगल्या पद्धतीने डेव्हलप होण्याचा प्रयत्न झाला आणि स्पर्धा ही गुणात्मक होण्यासाठीचा प्रयत्न झाला. मग त्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा असेल, 5वी 8वी NMS परीक्षा असेल, 10वीचा 12वीचा निकाल असेल, या सगळ्या गोष्टी बारकाईने पाहिल्या गेल्या गेल्या. त्याचप्रमाणे प्रत्येक तालुक्यामध्ये मग हे फक्त जिल्हा स्तरावर येणारे बक्षिसं दिली जात नाही, तर त्या तालुक्यांमध्ये प्रत्येक शाळेला 3,000, 2,000, 1,000चं चेकच्या द्वारे सगळ्यांना रोख पारितोषिक देण्यात येतं, त्यांनाही सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात येतं. या सगळ्या गोष्टीचा वापर करत असताना साधारणतः 5,07,000 हे रोख पारितोषिक बँकेच्या माध्यमातून दिलं जातं. अशा स्वरूपामध्ये हे सगळं. आणि जी समन्वय समिती आहे त्या त्या जिल्ह्याची समन्वय समिती आहे, त्याच्यामध्ये जिल्ह्याची संघाचे अध्यक्ष सचिव, तालुक्याचे अध्यक्ष सचिव असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये काम करतात. त्या समन्वय समितीचे लेटर पॅडवर सगळ्यांची नावं आहेत, तशा स्वरूपामध्ये ते प्रत्येक शाळांना भेटी देतात, त्या शाळांची निवड करण्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो. आणि आपल्या निकषामध्ये बसणाऱ्या सगळ्या शाळा. आता पुणे जिल्ह्यातल्या सरांना मी सांगेल की पुणे जिल्ह्यातल्या जरी डिक्लेअर केल्या की पहिल्या पहिल्या तीन तरी तरी चालतील. की साधारणतः जातेगाव मुखई म्हणून एक शाळा आहे सर, 11वीला 800 प्रवेश असतात, 11वीला 800 प्रवेश असतात नुसतं एका फॅकल्टीला. अशी जातेगाव मुखई साधारणतः 3,500-4,000 विद्यार्थ्यांची शाळा आहे. आम्ही स्वतः ते हे गेलो, त्याच्या बातम्याही आपण प्रसारित केल्या होत्या, ग्रुपला टाकल्या होत्या सगळ्यांनी. एवढी सुंदर शाळा आहे, चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, लॅब आहे चांगल्या पद्धतीने, म्हणजे उत्तमच शाळा आहे. दुसरी शाळा आपली हुजूरपागा आहे पुण्यातली, ती सुद्धा अतिशय उत्तम शाळा आहे. तिसरी शाळा आपली बेटवाडीची दौंडची दिलेली आणि उपक्रमशील शाळा म्हणून वाघदरे सरांची शाळा आहे जुन्नरमधली, तिथं IBT चालवलं जातं, टेक्निशियन विद्यार्थ्यांना म्हणजे वेल्डिंग, फिटर सगळ्या कोर्सेसचं तिथे काम करलं जातं. अशा सगळ्या उपक्रमशील शाळा आपण त्या 5 जिल्ह्यांच्या सर शाळा ज्या डिक्लेअर करतील तशा स्वरूपाचं काम केलेलं आहे. त्याचा वितरण समारंभ दरवर्षी आपण 11 जूनला स्वर्गीय चंदूकाका जगताप साहेब यांच्या जयंतीनिमित्त केला जातो. हे या स्पर्धेचं तिसरं वर्ष आहे. अतिशय उत्तम पद्धतीची स्पर्धा निकोप, त्याच्यामध्ये कुणाची माझी का तुझी का असेल, फक्त आम्ही पुरंदरमध्ये संस्थेच्या शाळा आहेत त्या सोडून आमच्या शाळा उत्तमच आहेत. म्हणजे आताही शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या 16 शाळांचा 100% निकाल आहे. 727 मुलं बसलेली, फक्त दोनच दादा आपली मुलं फक्त फेल झालेली आहेत, फक्त दोन त्या सगळ्या एवढ्या आहेत. म्हणजे शाळा चांगल्या आहेत, पण फक्त आपलीच
66 मुलं अबोव 90.
अबोव 90 होती. आणि
700 पैकी म्हणजे 10% मुलं आणि जवळपास 40% शाळा आहेत ना त्या डिस्टिंक्शनमध्ये.
हो पण आपल्या संस्था आपण राबवतो म्हणून आपल्या शाळेत येत नाही. मुख्यमंत्री शाळेमध्ये माझी शाळा 11 लाखाचं रोख पारितोषिक प्राप्त झालं. त्यानंतर सगळ्याच शाळा आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरने चांगल्या आहेत, त्यास आपण आयोजक असल्यामुळे दिलं जात नाही. म्हणून तालुक्यामध्ये असं व्हायला नको की शिवाय शिक्षणची शाळा नाही, असं गैरसमज होऊ नये म्हणून त्या पद्धतीने. तर अशा सगळ्याच नियोजनबद्ध हा कार्यक्रम आखला गेला होता. प्रमुख पाहुणे सर सांगतील त्या पद्धतीने उपस्थित होतील. सरांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आपण दरवर्षी घेतो, तसं नियोजन होईल. सकाळी आपण स्मारकांवर भजन घेतलं जातं काकांच्या स्मारकांना, तिथं त्यांना वंदन करून आपण साधारणतः 11 वाजता सर्व. ह्या वर्षी फक्त थोडासा बदल केला आपण की जिल्ह्यातल्या सर्व शाळा इथं पारितोषिकांना वितरित केल्या जातील म्हणून दरवर्षी आपण त्या त्या जिल्ह्यांच्या 4-4 शाळा घेत होतो. पण यावर्षी त्या सर्व पुणे जिल्ह्यातल्या सर्व शाळांचा आग्रह होता की आम्हाला तुमच्या भूमीमध्ये तिथं पारितोषिक वितरित करा, म्हणून आपण सर्व 56 शाळांना बोलवले. साधारणतः 750-800 लोक बाहेरून येतील अशा स्वरूपाचे कार्यक्रमाचं स्वरूप राहील. सुरुवातीला कार्यक्रमाचं आपलं नेहमीप्रमाणे प्रतिमा पूजन होईल, कार्यक्रमाचं पाहुण्यांचं मान्यवरांचं सत्कार होतील, त्यानंतर मनोगत व्यक्त होतील काही 2-3 शाळांचे आणि अध्यक्षांचं भाषण झाल्यानंतर कार्यक्रमाचं पारितोषिक वितरण होईल. भोजनाची व्यवस्था दरवर्षीप्रमाणे केली जाते. असा एकंदरीत हा कार्यक्रम संजय जगताप साहेबांची ही कल्पना होती म्हणून आपण सर्वजण राबवतो. त्यांचा उद्देश होता की काकांनी हे पाहिलं की तळागाळातला विद्यार्थी घडतोय, तशा पद्धतीने निर्माण झालं पाहिजे. आणि सगळ्यात जास्त आम्ही पाहिलं त्यामध्ये की खत निर्मिती, गांडूळ प्रकल्प निर्मिती आहे का, खताचं कचऱ्याची विल्हेवाट व्यवस्थित केली का आणि झाडांचं किती वर्गीकरण केले आणि लावलेले, या सगळ्या गोष्टी काकांना प्रेरित होत्या सर, म्हणून आपण त्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त त्या शाळेमध्ये पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सर्व शाळा गुणवत्ताधारक निवडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांचं ताकवले सरांनी स्वागत केलेलेच आहे. मी आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कोठडिया साहेबांनी आमचे पवार साहेब, खऱ्या अर्थानं हा उपक्रम काकांना अभिप्रेत होता आणि तो राबवण्याचं काम सोपान काका बँड करत आहे. अध्यात्म आणि विकासाची सांगड घालावी आणि विज्ञानाची जोड त्याला द्यावी, अशा प्रकारचं स्वच्छ आणि सुंदर शहर असावं आणि तशाच प्रकारच्या शाळाही असाव्यात, हे आदरणीय कैलासवासी काकांचे चंदूकाका जगताप यांचं स्वप्न होतं आणि हे स्वप्न पूर्ण करण्याचं काम आज आदरणीय ही बँक करत आहे. खरं तर समाज मला जे काय मिळतं ते समाजाचं देणं लागतो आम्ही. अशा पद्धतीने दरवर्षी जवळजवळ सुमारे 20 लाख रुपये सर खर्च केले जातात आणि संपूर्ण ह्या तुमच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे सोलापूर असेल, कोल्हापूर, सांगली असेल, पुणे असेल, त्या पुणे विभागामध्ये हा कार्यक्रम राबवला जातो.
बौद्धिक विकास व्हावा विद्यार्थ्यांचा, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे धडे मिळावे अशा प्रकारचा स्तुत्य उपक्रम राबवला जातोय. त्यामधूनच शाळांचा गुणवत्ता वाढ होती. आदरणीय आमचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त सागर सर यांनी जे जे स्तुत्य उपक्रम आणले, म्हणजे काकांना जे अभिप्रेत होतं ते उपक्रम ते राबवत आहेत आणि ते राज्य घेत आहे. खरं तर सोपान काका स्वच्छ सुंदर शाळा आताच ताकोले सरांनी सांगितलं की ते मुख्यमंत्र्यांनी उचलला तो कार्यक्रम घेतला. आजोबाजीचा कार्यक्रम असेल, विद्यार्थ्यांना संस्कारक्षम करायचं हे काम सागर सरांनी केलं, ते राज्याने GR काढला. म्हणजे जे जेजुरी म्हणजे पुरंदरमध्ये पिकतंय ते राज्य घेत आहे. म्हणजे आधुनिक ते जे आहे ते मुलांना दिलं पाहिजे म्हणून या शाळा मुख्याध्यापकाच्या नावाने ओळखल्या जातात. जेजुरी शाळा असेल ती सागर सरांच्या नावाने ओळखली जाते. म्हणजे ह्या संस्था मोठ्या करण्याचं काम आणि विस्तार करण्याचं काम जे आमदार साहेबांचं स्वप्न आहे तेही साकार करण्याचं काम हे करत आहे. म्हणजे ज्या दूरदृष्टीने मुलींना शिक्षण मिळावं, खेड्यापाड्यातल्या मुली शिक्षणापासून वंचित राहू नये, हे काकांचं स्वप्न, ते काकाचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम ही संपूर्ण टीम करत आहे. खरं तर आपण या ठिकाणी सर्व पत्रकार आलात आणि या स्वच्छ सुंदर शाळेच्या बाबत तुम्ही या ठिकाणी आपला वेळ दिला याबद्दल संत सोपान काका बँक, त्याचबरोबर आमचे संपूर्ण हे संचालक मंडळ, आमदार साहेब आणि आपण सर्व या ठिकाणी पत्रकारांचं मी आपल्या या संत सोपान काका स्वच्छ सुंदर शाळेच्या वतीनं आभार मानतो. आज या ठिकाणी जवळजवळ आम्ही 68 विद्यालय म्हणजे ह्याच्यामध्ये तालुक्यामध्ये आम्ही बक्षीस देणार आहोत. 5 जिल्हे आहेत आणि विस्तारित काम करत आहोत आणि हे काम आदरणीय संजय जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करत आहोत. वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. जर्मन लँग्वेज सागर सरांनी पुरंदर तालुक्यात पहिले चालू केलं. म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम, विद्यार्थी शिक्षणापासून वंचित झाला नाही पाहिजे, त्याचबरोबर त्याला सगळे धडे मिळाले पाहिजे. संस्कारक्षम असावा, वैज्ञानिक असावा, सर्व राष्ट्रहित जपणारा असावा, अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम ही शिवाजी शिक्षण संस्था राबवत आहे. म्हणजे संस्थाचालक कसे असावेत तर कैलासवासी चंदूकाका जगताप साहेब आणि त्यांच्याच बरोबर आता आज ते जरी हयात नसले तरी त्यांचं काम पूर्ण करण्याचं काम आदरणीय आमदार साहेब संजय जगताप साहेब करतायत. त्याबद्दल आम्ही तर सर्व शिक्षक त्यांच्या ऋणातच आहोत. खरं तर हा स्तुत्य उपक्रम कुणीच राबवणार नाही. संस्थाचालक आपल्याला माहिती आहे आज काय आहे ते, परंतु ते खऱ्या अर्थाने शिक्षण महर्षी की मला जे मिळतं ते समाजाचं देणं लागतं, अशा प्रकारचं काम हे करत आहेत. आणि आपण सर्व या ठिकाणी पत्रकार आलात, आपलं सर्वांचं या संत सोपान काका स्वच्छ सुंदर शाळेच्या वतीनं मी आभार मानतो आणि मी थांबतो.